जाणीव आहे. आदरणीय पवार साहेबांनी पण मला सांगितलं की अजित, पुणे आणि मुंबई या दोन महत्वाच्या शहरांच्या मध्ये खाली खोपोली किंवा कर्जत किंवा खालापूर, पनवेल हा जसा भाग येतो तसं वर आल्यानंतर आपला मावळचा भाग येतो. आणि नेमकं कोणतेही रस्ते करत असताना एक्सप्रेस हायवे होऊ द्या, मावळच्याच माझ्या शेतकऱ्यांच्या जमिनी प्राधान्याने जातात. डोंगरी भागामध्ये हा परिसर मोडत असल्यामुळं जुन्नर, खेड, आंबेगाव, मावळ, मुळशी, भोर, वेल्हा हा संपूर्ण सह्याद्रीचा जो ट्रॅक आहे तिथं सगळी धरणं झाली. काही ब्रिटिशांच्या काळात झाली, काही नंतर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर झाली. आंध्र प्रकल्प आपल्याही काळामध्ये झाला. अशा प्रकारची धरणं झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या. तळेगाव सारख्या परिसरामध्ये इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर आली, तिथेही माझ्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या. हे कमी अधिक प्रमाणामध्ये शेजारच्या माझ्या खेड तालुक्यामध्ये देखील घडत होतं. तिथेही चाकण असेल किंवा बाकीचा सगळा परिसर असेल, पलीकड माझा शिरूरचा त्या ठिकाणी परिसर कोंढापूर कोंढापुरी असेल, त्या सगळ्या परिसरामध्ये सरसवाडी, तिथेही एमआयडीसी रांजणगाव येत होती. आणि हे सगळे येत असताना मध्ये नेमका हा सगळा परिसर, काही लोक लोणावळ्याचं थंड हवेचं ठिकाण, तिथं आनंद घेण्याच्या करता पर्यटक येत होते. काही शिक्षण संस्था काढल्या, जमिनी अशा पद्धतीनं तिथल्या जायला लागल्या. पुणे मुंबई हायपरलूप या प्रोजेक्टच्या करता पण जमिनी घेण्याचा डाव सध्याच्या राज्यकर्त्यांचा चाललेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये आत्ताच भूमाता हाय हायपरलूप विरोधी शेतकरी कृती समितीनं मला एक निवेदन दिलेलं आहे. वास्तविक मलाही माहिती आहे विकासाच्या करता काही गोष्टी कराव्या लागतात, पण विकासाच्या नावाखाली माझ्या शेतकऱ्यांना किती भकास करायचं हा देखील खरं तर प्रश्न आहेच ना. तोही राज्यकर्त्यांनी विचार केला पाहिजे. तो सहा पदरी रस्ता झाल्यानंतर जुना रस्ता चार पदरी त्या ठिकाणी करण्यात आला. आता ते हायपरलूप हे नवीन फॅड काढलेलं. अरे ज्यांना ताबडतोब जायचं त्यांना विमान आहेत ना. अहमदाबाद टू मुंबई अशी सव्वा लाख कोटीची ट्रेन, काही गरज नाही त्या बुलेट ट्रेनची. भाजप सोडलं तर सगळ्या राजकीय पक्षांचा त्याला विरोध आहे. ज्या भागातनं बुलेट ट्रेन जाते तिथल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. पण तरी कुणाचा तरी ड्रीम प्रोजेक्ट, कुणाला तरी बरं वाटण्याकरता हा प्रोजेक्ट देवेंद्र फडणवीसांनी आपल्या राज्यावर लादला. काय गरज आहे? आज चार पाच तेच अहमदाबाद अहमदाबाद टू मुंबई आहे. ज्याला लवकर जायचं त्यांनी विमानाने जा. आज ज्यांना ताबडतोब हायपरलूप ह्याच्याऐवजी तुम्ही विमानाने जा. आणि देश जगात मी आज फिरतोय, मलाही थोडी बहुत माहिती आहे, सोशल मीडियाच्या निमित्तानं जग इतकं जवळ आलेलं आहे. हायपरलूपचा प्रोजेक्ट कुठेही अतिशय व्यवस्थित चाललेला नाही. म्हणजे पुन्हा ट्रायल पण आमच्या इथं सांगता का? उद्या काही माणसं दगावली तर त्याला जबाबदार कोण? हे जे काही चाललंय हे निव्वळ लोकांना बनवण्याचं काम चाललेलं आहे, फसवण्याचं काम चाललेलं आहे, गाजरे दाखवण्याचं काम चाललेलं आहे, दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आहे. खोटं बोल पण रेटून बोल ही भावना आज भाजप शिवसेनेने अंगीकारलेली आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या प्रकल्पाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पण विरोध आहे. आता भाजी घ्यायला गेल्यानंतर त्या बाईला म्हणून इधर का कॅशलेस, ती म्हणाली धर्मूर्त्या तुझं कार्ड तुलाच, असं म्हणून मला. ही अवस्था काही कळत नाही. व्यवहारांनी काही बघायचं नाही, काहीतरी काहीतरी डोक्यात घ्यायचं आणि तिसरंच काहीतरी करायचं, हे काम ह्या सरकारचं चाललंय. अहो, या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, हा माझा या सभेच्या निमित्तानं प्रश्न आहे. आमच्या तिकडे तर नुसतं चौफुला टेंभुर्णी नारायणगाव, पण इकडं तर त्याच्यापेक्षा भारी इकडे चाललं होतं. आणि अगदीच नाही जमलं ते पलीकडे पनवेल हायच, नोटा पार सोडू सोडू दमली. शेवटी आला म्हणला हे बंद केलं पाहिजे. आम्ही बंद केलं, कायदा केला, नियम केले, सगळं केलं. आणि आमचं सरकार असेपर्यंत नो डान्स बार बंदीच राहिली. आताच सरकार आलं, उठवली डान्स बार. तरुण पोरांचं वाटोळ होऊ द्या, व्यापाऱ्यांची मुलं, माझी शेतकऱ्यांची मुलं, ज्यांचा जमिनीचा मुबलक पैसा आला त्यांची मुलं, आकस्मिक ज्यांच्याकडे पैसा येतो त्यांची मुलं, आणि त्यांच्या नावाने इतर पण मुलं ही चुकीच्या रस्त्याने जातात. आणि डान्स बार बंदी उठवतायत. कसलं सरकार आहे? त्यांच्यामध्ये गुटखा चालू, मटका चालू, डान्स बार चालू, सगळे अवैध धंदे चालू. काल दत्ता आता विरोधी पक्ष नेता बसला इथं पिंपरी चिंचवडमध्ये वर्षभरात किती खून पडले जाऊन विचारा. आता खडकवासल्याला सभेला जाणार, त्या पुण्याचं विद्येचं माहेरघर वाट लावली त्या पुण्याची. सगळीकडची अवस्था जर तुम्ही तपासली तर कुठेही कायद्याचं राज्य राहिलेलं नाही. कुणी येतंय, कुणी काही करतंय, कुणी कोयते काढतंय, कुणाच्याही मागं पळतंय, गोळ्या झाडतंय. आज डान्स बारचा उपद्रव या भागाला सर्वाधिक त्या ठिकाणी बसतोय. तिथे काही तिथे काही तमाशा नाही असं चाललंय का शिट्ट्या वाजवायला? जरा शिका ना, जग कुठं चाललंय, आपण शिट्ट्या मारतोय. पहिलं पोटाचं बघ, शिट्टी काय मलाही मारतोय, ते लांब जाईल दिल्लीपर्यंत ऐकायला.
हे असंच शिट्ट्यावरून चुका करतात आणि बटणं तिसरे दाबतायत. तुमचं असंच व्हायचं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणतायत साधूंना मी प्रत्येकी पाच हजार रुपये देणार, साधूंना प्रत्येकी पाच हजार रुपये, ते साधू आहेत म्हणून. आणि आमच्या शेतकऱ्याला पाचशे रुपये. आमच्या शेतकऱ्याची मुलं म्हणायला लागली, दादा आता साधू व्हायचं, भगवे कपडे घालायचे, पाच हजार रुपये मिळतील, पाचशे रुपये नको. अहो इमर्जन्सीच्या काळात आणीबाणीच्या जे जेलमध्ये राहिले त्यांना दहा हजार रुपये पेन्शन महिन्याला सुरू केलं. बघा कायचा कायदा, नियम कसा चालवलाय, सरकार कसं आहे. आणीबाणीच्या काळात ज्यांना जेलमध्ये जावं लागलं त्यांना महिन्याला दहा हजार रुपये, आणि जो लाखाचा पोशिंदा शेतकरी आहे त्याला मात्र महिना पाचशे रुपये. घ्या आजचे दिन. आता कसं वाटतंय, गारगार का गरम गरम? हे जे काही प्रकार आहे हे प्रकार बंद झाले पाहिजे. पण केव्हा बंद होतील? राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि समविचारी लोकांनी एकत्र येऊन जातीवादी शक्तीचा पाडाव करण्याकरता, ती शक्ती उखडून बाजूला करण्याच्या करता आपल्याला सेक्युलर विचारांच्या लोकांना पुढे आणायचं आहे. दिल्लीमध्ये पवार साहेबांना, तिथं राहुल गांधींना, बाकीच्या नेते मंडळींना ताकद द्यायची. परंतु जाता जाता एक सांगतो की आमच्या पुढाऱ्यांनी काही जरी सांगितलं, बहुतेक यावेळेस तरी पुढारी योग्य सांगतील, पण जर तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी काही वेडवाकडं सांगितलं तर ऐकू नका. जे घड्याळाचं ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला वाटून आलेली, विधानसभेची पण जागा राष्ट्रवादीचीच आहे, त्याच्यामुळे घड्याळाचं चिन्ह आहे. काँग्रेसला आम्ही बरोबर घेणार, इतर मित्र पक्ष, शेतकरी कामगार पक्षाला बरोबर घेणार, इतर जे काही सहभागी झालेले असतील त्यांना बरोबर घेणार, पण त्याच उमेदवाराचा प्रचार ज्यांना कुणाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेब जयंत पाटील उमेदवारी देतील त्यांचंच काम आपण सगळ्यांनी इमानी इतबारे त्या ठिकाणी करा, हीच तुम्हाला आता आग्रहाची विनंती करेन.